हल्ली जगात कधी कुठे काय घडेल यावर विश्वासच बसत नाही. Solapur जिल्ह्यातील मंगळवेढ्यातही भयंकर प्रकार घडलाय. एका घरासमोर अचानक कडब्याच्या गंजीला भयानक आग लागली. लोक धावत आले आणि त्या आगीत सापडला एका महिलेचा जळालेला मृतदेह. गावात अचानक एकच खळबळ उडाली की Kiran ने स्वतःला पेटवून घेतलंय. Kiran ही एक विवाहित महिला आणि दोन वर्षाच्या चिमुकलीची आई. घराच्या आगीपुढे तिचा नवरा नागेश उभा होता. नागेश ढसाढसा रडतोय आणि म्हणतोय की तिने स्वतःला संपवलं. मृतदेह इतका जळालेला होता की ओळखणं शक्य नव्हतं. Kiran चे वडील म्हणाले, माझी मुलगी अशी नव्हती, यात काहीतरी गडबड आहे. पोलिसांनी फॉरेन्सिक तपासणी सुरू केली. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी डीएनए रिपोर्टची वाट पाहत होते आणि तपास जसा जसा पुढे सरकू लागला तसं या घटनेला वेगळं वळण येत गेलं. अचानक एक बातमी आली, जिचा मृतदेह समजला जात होता ती Kiran जिवंत होती आणि ती सापडली कराडमध्ये आपल्या प्रियकरासोबत. Kiran ने तिच्या प्रियकरासोबत मिळून एक संपूर्ण बनावट मृत्यूचं हे नाटक रचलं होतं. एका अज्ञात महिलेचा मृतदेह कुठून तरी आणला गेला, तो कडब्याच्या गंजीत टाकून पेटवण्यात आला आणि जगासमोर दाखवलं की Kiran संपली. या प्रकारामुळे सगळेच खरं तर हादरून गेलेत. एकीकडे हा सगळा प्रकार उघडकीस आला, मात्र जळालेली महिला कोण होती याचा पोलीस तपास करत आहेत.